Hello everyone, welcome back to our channel. आज आम्ही ब्रसेल्समध्ये आहोत. आज ब्रसेल्समध्ये असण्याचं एक खास कारण आहे. जून महिना आला की आपल्याला वेध लागतात आषाढी वारीचे. मी पुण्याची असल्यामुळे आणि माझं बालपण फलटणला गेल्यामुळे वारी संस्कृतीशी माझा खूप छान परिचय आहे. पण बरेच वर्ष बेल्जियममध्ये स्थित असल्यामुळे वारीचा योग काही येत नाही. अखेर हा योग जुळून आलाच. लंडनमध्ये पहिल्यांदाच विठ्ठल रुक्मिणी यांच्या मंदिराची प्रतिष्ठापना होत आहे आणि त्यासाठी पंढरपूरवरनं विठ्ठल वारी निघाली आणि आमचं सुदैव असं की ती वारी ब्रसेल्स बेल्जियम मधून जात आहे आणि त्यामुळे आम्हाला त्या पादुकांचं दर्शन घेण्याचा आनंद उपभोगता येणार आहे. तसेच आज इथे maharashtra मल्हार ढोल ताशा पथकचा परफॉर्मन्स देखील आहे. कार्यक्रमाला सुरुवात पूजेने होईल आणि नंतर maharashtra ढोल ताशा पथकाचा परफॉर्मन्स असणार आहे. त्याच्यानंतर इथे भजन आणि कीर्तन असणार आहे आणि आणि नंतर इंडियन फूड स्टॉल देखील असणार आहे. हा सोहळा कसा असेल, कार्यक्रम कसा असेल याची उत्सुकता मला तर लागलेलीच आहे. तुम्ही पण आमच्याबरोबर एक्सप्लोर करा आणि आनंद घ्या. इथे तुम्ही बघू शकता छोटे वारकरी आलेले आहेत. हॅलो, आम्ही आता इथे पोहोचलेलो आहोत. पूजेची तयारी चालू आहे. तुम्ही बघू शकताय पादुका येत आहेत.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वकार्येषु सर्वकार्येषु.
गणपती बाप्पा बोला पुंडलिक वरदे ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ बोला पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ
पादुका येथे विराजमान झालेल्या आहेत. कमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.
For all of us, it is a, a great opportunity to be part of this Wari. So if, if you don't know, Wari is a journey that devotees of Pandurang start from uh, Alandi and go till Pandharpur. There are multiple routes, and it's a, it's a completely devotional journey. There is no, uh, there is no differentiation between people who contribute into this Wari. We are getting, in, sitting in Belgium, living in Belgium, we have this excellent opportunity to be part of this Wari or this journey to, to meet the God. And in this case, Anil Mauli has, uh, has started his journey from Pandharpur by road. He has traveled across multiple nations, getting into Belgium now and now going to U K, where there is gonna be a temple that is gonna be, uh, set up for him. Their poster here as well. They have been instrumental in helping us out setting this event up. Uh, we have, uh, Maharashtra uh, Mandal Belgium, we have Belgium Marathi Mandal, and we have Antwerp Marathi Mandal. So these are different groups that are in different cities doing some cultural activities, keeping our culture alive. They have come together for this auspicious event. Share some words of wisdom with us. Uh, and before we do that, we would like to say thank you and share our gratitude with them. Shirish, you want to say something?
And to welcome you all.
माझ्या वारीचा सदुसष्टावा दिवस आहे, सिक्स्टी सेवन. आता आता पाहूया की तुमची एनर्जी जास्त आहे की माझी एनर्जी जास्त आहे. ओके, परत एकदा आपण रामकृष्ण हरी.
Ramakrishna Hari.
अजून नाही, कारण आज आहे ना आळंदीवरून वारी निघते आणि आळंदीवरून वारी निघताना कळस हलतो आणि कळस हलल्याशिवाय वारी निघत नाही. आणि आता पाच मिनिटं अगोदर मी लाईव्ह पाहत होतो, अजून वारी निघालेली नाहीये कारण कळस हललेला नाहीये. तर इथून आपले व्हायब्रेशन रूपी रामकृष्ण हरीचा नाद आळंदीपर्यंत जाऊया, जेणेकरून कुठेतरी आपण पण व्हर्च्युअली त्या वारीमध्ये सहभागी होऊया. तर पुन्हा एकदा जोरात जयघोष करूया, रामकृष्ण हरी.
Ramakrishna Hari.
चला, म्हणजे कार्यक्रम झाला की मी चेक करतो किती वाजता पालखी हललेली आहे. अं, प्रथमतः first of all thank you Belgium Maharashtra Mandal, Hindu temple for having us here. It's a great pleasure to see such a big gathering and it's our honor to be present here. And my team from U K, they uh, drove yesterday. We were in Luxembourg yesterday and we came here. What is this Wari about? You must be thinking why these Padukas are here and what is this all about? You must be thinking what are these uh, footprints, why they are doing in Belgium? Basically, We are building Vitthal Rukmini Temple in U K. So this would be one of the first large scale Vitthal Rukmini temple outside of Maharashtra. I, I heard there are some temples in Belgium and Germany and in Mauritius, but they're like a small scale temple. And this is our effort where आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत भोळा पांडुरंग याचं साता समुद्रपार कुठेतरी मोठं भव्य दिव्य मंदिर बांधायचं आहे, त्याच्यासाठी सुरू केलेला हा उपक्रम आहे. So what we are doing, we are taking these paduka footprints from London, sorry, from Pandharpur to London by road. Now why by road? You must be thinking you could have booked the business class ticket and took it there in one day. Why all these efforts and all these time wasting and everything? So there is a history, history of Wari. So all today, uh, the devotees, Varkari, they are traveling from Alandi to Pandharpur by feet. Yesterday, from Dehu, from Sant Tukaram Maharaj Dehu to Pandharpur, they walk. So next twenty-one days, they are walking towards Pandharpur, leaving their luxury of life behind and walking towards their, their beloved God, Pandurang. So that is the history and that is the culture we want to mimic. When we are building something, we want to have that culture, history, and our uh, whatever our upbringing is. So we cannot walk from Pandharpur to London. So what is next is by car. And hence, we are driving from Pandharpur to London, total twenty-two countries, eighteen thousand kilometers, seventy days. So we are finally ending our Wari on twenty-second of June in London. We started on fourteenth of April. So today is sixty-seventh day. आता आता थोडंसं मराठीमध्ये येतो. काय नक्की हा प्रयास काय? पहिल्यांदा तुमच्या सर्वांचे धन्यवाद. जो सदुसष्ट दिवसाचा थकवा होता तो तुमच्या त्या ढोल पथकाच्या नादाने आणि शिवगर्जनेने तो थकवा दूर झालेला आहे. म्हणजे आज बेल्जियममध्ये खऱ्या अर्थानं मराठी संस्कृतीच्या, मराठी मातेच्या प्रमाणे आपलं पाहुण्यांचं जसं आपण स्वागत करतो किंवा आपल्या विठुरायाचं, आपल्या आराध्य देवतेचं जसं स्वागत करतो, तसं स्वागत आज इथे झालेलं आहे. त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आमच्या टीमच्या वतीने प्रथमतः धन्यवाद. म्हणजे नाही म्हणलं तरी टायर्डनेस येतो नाही, आपल्या सगळ्यांचं सोबत की पांडुरंग आपल्याकडून हे करून घेतोय. प्रत्येक जण याच्यामध्ये खारीचा वाटा आहे, प्रत्येकाचा काही ना काही वाटा आहे त्याच्यामध्ये आणि आपण सगळे त्याच्यामध्ये सहभागी आहोत. हे मंदिर आमच्या कुणाचं नाहीये, लंडन वासियांचं किंवा युके वासियांचं नाहीये, हे आपल्या प्रत्येक मराठी माणसाचं विठ्ठल भक्ताचं हे मंदिर आहे. म्हणून जर तुम्ही पाहिलं असेल आपलं ब्रीद वाक्य काय आहे, माझी माऊली माझं मंदिर. ज्यावेळेस आपण म्हणतो भारत माझा देश आहे, त्यावेळेस माझं म्हणतो त्यावेळेस ते माझं होतं, आपलं होतं. आणि ज्यावेळेस तुमचं किंवा आपलं जर बोललं ना तर थोडा परकेपणा वाटतो. म्हणून आमचं ब्रीद वाक्य आहे की माझं मंदिर माझी माऊली, हे माझं आहे, हे कुठल्या एका देशाची मक्ती नाहीये किंवा काही नाहीये. तर हा प्रवास चौदा तारखेला सुरू झाला. बावीस देशामधून आम्ही वारी करत निघालो. या ज्या पादुका आहेत त्या आपण पंढरपूरमध्ये ज्या सोनाराने बनवल्या, ज्या सोनाराने आपल्या विठ्ठलाच्या पादुका बनवल्या त्या सोनाराकडून आपण या पादुका बनवलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे पहिल्यांदा असं झालंय की पंढरपूरमध्ये विधिवत पूजा होऊन गाभाऱ्यामध्ये लाईन थांबून या पादुकांचं पूजन करून आपण पांडुरंगाच्या रुक्मिणी मातेच्या पायाला स्पर्श करून या पादुका घेऊन निघालेलो आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळेस दर्शनाला याल ना त्यावेळेस एक एक गोष्ट नोंद करा. म्हणजे या पादुका फक्त एक चांदीचं काहीतरी मिमिक करून आपण चाललेलं असं नाहीये, त्याच्यामध्ये काहीतरी भाव आहे. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो what is that भाव. आता मला तर एक धनगर समाजाचं कुटुंब आहे, त्या कुटुंबाकडून पांडुरंगाला दसऱ्याच्या दिवशी घोंगडी दिली जाते. ती घोंगडी पांडुरंगाच्या अंगावर घातली जाते आणि त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी पंढरपूरचे लोक त्या घोंगडीवरती सोनं लुटतात. पांडुरंगाने हे सर्व जोडून आणलं. ते धनगर फॅमिलीचा आमचा कॉन्टॅक्ट झाला आणि त्यांनी ही घोंगडी हाताने विणलेली घोंगडी दिली की आमचा पांडुरंग साता समुद्रापार चाललाय, तर ही घोंगडी आमच्याकडून. आता पुढे अजून टाळ्या तुमच्याकडे. पुढची गोष्ट म्हणजे त्याच्यावरती तुम्ही जर पाहिलं ना दोन रुद्राक्षाच्या माळा आहेत. आता हे प्रत्येक कंट्रीमध्ये सांगतो, आमच्या टीमला ते रिपीट झालेलं आहे पण तुमच्यासाठी नवीन आहे. दोन रुद्राक्षाच्या माळा आहेत, त्याच्यामध्ये एक जी माळ आहे ती माळ त्र्यंबकेश्वरहून कर्नाटकमध्ये एक मंदिर होत होतं त्यासाठी स्पेशली त्या मंदिरवाल्यांनी बनवून घेतलेली होती. आणि पुण्यामधून आपण आळंदी आणि देहूला आपल्या पादुका दर्शनासाठी घेऊन जाताना त्यांनी आपली गाडी पाहिली. तर तुम्ही न्यूजमध्ये किंवा सोशल मीडियावर आपली गाडी जर पाहिली असेल, त्यांनी ती गाडी पाहिली आणि साईबाबा मंदिरामध्ये ते येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं की फॉर सम रिझन मला असं वाटतंय या रुद्राक्ष माळा या पांडुरंगा पांडुरंगासाठी बनलेल्या आहेत आणि ह्या पंढरपूरवरून सॉरी कर्नाटकला न जाता या लंडनसाठी बनलेल्या आहेत, मला कुठेतरी वाटतंय. त्यांनी त्या लगेच त्या पादुकांना देऊन टाकल्या. म्हणजे ती कुठेतरी रुद्राक्ष स्पेशल माळ बनवलेली होती ती तिथे भेटली. त्याच्यानंतर नेपाळमध्ये ज्यावेळेस आम्ही पशुपतीनाथाचं दर्शन घ्यायला गेलो त्यावेळेस मी फक्त त्यांना बोललो की मैं यहाँ से ऐसे पादुका लेके जाता हूँ पंढरपूर के लिए विठ्ठल भगवान का. त्यांनी पशुपतीनाथाच्या लिंगावरती असलेली रुद्राक्षाची माळ काढून पादुकांसाठी दिलेली आहे. तर पशुपतीनाथ हे स्वयंभू लिंग आहे. बाकीचे जे ज्योतिर्लिंग आहे ते कुठेतरी त्याला आव्हान दिलेलं आहे, पण स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे त्याचा आशीर्वाद आपल्याला भेटलेला आहे. तर या पादुका कुठे पुढे पुढे चालताना लाखो लोकांचे त्याला हात लागलेले आहेत. ज्यावेळेस आपण हात लागले म्हणतो त्यावेळेस त्यांची कुठेतरी एनर्जी त्याच्यामध्ये सामावलेली आहे. आणि आपण आपला हा समाज ज्याच्यामध्ये एखाद्या वस्तूमध्ये आपण देव मानतो, प्रत्येक माणसामध्ये देव मानतो, त्या प्रत्येकाचा स्पर्श होऊन ती पादुका पुढे चाललेल्या आहेत. तर चौदा एप्रिलला पंढरपूरवरून निघालो, नंतर Nepal, Tibet, China, Kyrgyzstan, Uzbekistan, Kazakhstan, Russia, Georgia, Turkey, Croatia, Bulgaria, Serbia, Hungary, check Republic, Germany, Luxembourg आणि आज अठरावा देश आहे आमचा बेल्जियम. तर वारीमध्ये भरपूर अनुभव आले, तुम्हाला सांगायला वेळ कमी पडेल. म्हणजे आपण ज्या ज्या ठिकाणी असा विचारही केला नव्हता की आपले मराठी बांधव किंवा विठ्ठल भक्त भेटतील त्या त्या ठिकाणी लोक आले. म्हणजे जॉर्जियासारखे ठिकाण, किर्गिस्तान सारखे ठिकाण जिथे आपले मुलं एमबीबीएस करायला आलेले आहेत. जॉर्जियामध्ये सातशे मुलं आले होते पादुकाचं दर्शन घ्यायला. की हा कुठेतरी आपला एक भाव आहे. आणि आपण ज्या मातीतून येतो, ज्या maharashtraतून येतो, त्या मातीसाठी आपल्या अंग शरीरामध्ये जे डीएनए ते डीएनए आपल्याला शांत बसून देत नाही. उद्या आम्ही बॉर्डर क्रॉस करून इंग्लंडमध्ये जाणार आहोत आणि बावीस तारखेला लंडनमध्ये प्रवेश होईल. मग तिथे मग तिथे जे maharashtra मंडळ आहे, जवळपास एक अडतीस प्रोग्राम आमचे प्लॅन आहेत त्याच्यामध्ये इंग्लंडमध्ये, कारण अठ्ठेचाळीस छोटे मोठे मराठी ग्रुप आहेत युकेमध्ये. आम्ही सरप्राईज झालो ज्यावेळेस आम्ही लोकांना गोळा करतोय, छोटे मोठे मंडळ मिळून जवळपास अठ्ठेचाळीस मंडळ आहेत आपले मराठी माणसांचे. तर सगळ्यांना एकत्र घेऊन जायचं हे कुठे एका मंडळाचं नाहीये किंवा एका देशाचं नाहीये, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आहे, जगाबाहेर चाललेले, आणि त्यासाठी सर्वात मोठा तुमचा सपोर्ट लागणार आहे. स्प्रेड the word. हे काहीतरी होतंय आपलं बाहेर, आपल्या माणसाचं, आपल्या मातीतल्या माणसाचं काहीतरी जगाच्या कानाकोपऱ्यात जायचं आणि मला त्याचा हातभार लागला पाहिजे. माझ्यातर्फे त्या मंदिरासाठी एक वीट लागली पाहिजे. राम उझबेकिस्तानमध्ये मुघल साम्राज्य आहे, म्हणजे मी हे आवर्जून पाहिलं म्हणून मला सांगावंसं वाटतं की आपली माती काय. उझबेकिस्तानमध्ये मुघल साम्राज्याचा बाबर आहे, बाबरचा जन्म झाला. तुम्ही सगळ्यांनी इतिहासामध्ये ऐकलं, तैमूर, बाबर, हुमायूं, अकबर, औरंगजेब, शहाजहान हे सर्व उझबेकिस्तानचे, ज्या देशामधून मी प्रवास करत आलेलो आहे. अंदिजानमध्ये बाबरचा जन्म झाला. बाबरने तिथून प्रवास करत करत किर्गिस्तान, अफगाणिस्तान, पाकिस्तान मार्गे तो भारतामध्ये आला. जवळपास एक दोन अडीच हजार किलोमीटरचा प्रवास करत तो भारतामध्ये आला आणि बाबरचा मृत्यू हा आग्र्यामध्ये झालाय, बरोबर. त्याच्यानंतर बाबरचे जे वंशज होते ना ते आग्र्यामध्ये होते. म्हणून आपल्याला जर तुम्ही हे पाहिलं, ताजमहाल आग्र्याला, मुघल साम्राज्य नॉर्थ इंडियामध्ये, साऊथमध्ये मुघल लोकांचं साम्राज्य खाली पसरलेलं नाही. याचं कारण माहिती आहे काय?
shivaji maharaj,
एक राजा होता खाली. कोण राजा होता माहिती तुम्हाला?
shivaji maharaj.
आपले shivaji maharaj. म्हणजे जे मुघल उझबेकिस्तान, किर्गिस्तान, अफगाणिस्तान, पाकिस्तान नंतर इंडियामध्ये येऊ शकतात आणि नॉर्थला थांबतात, आणि ज्या मातीमधून आपण येतो त्या मातीमध्ये जे shivaji maharaj आहेत त्याच्यामध्ये ताकद आहे त्या मुघल साम्राज्याला रोखायची. अनफॉर्च्युनेटली एकोणीसशे साठला औरंगजेब आग्र्यावरून खाली आला, तोपर्यंत shivaji महाराजांचा मृत्यू झाला होता, म्हणून औरंगजेब maharashtra त पोहोचू शकला. हे जर shivaji maharaj असले असते तर maharashtra तला जो मराठा एम्पायर आहे ते अजून एक्सपांड झालं असतं. म्हणून आपण ज्या मातीतून येतो आपल्या डीएनए मध्ये ती ताकद आहे की जगामध्ये कुठेतरी आपलं साम्राज्य निर्माण करायचं. shivaji महाराजांचं तर सर्वांना आपल्या ज्ञात आहे की परस्त्री माते समान त्यांनी मानलेली आहे. म्हणजे आपली संस्कृती कधीच दुसऱ्यांना कमी लेखत नाहीये, पण आपला पण गौरव करायला आपण कमी पडायचं नाहीये. म्हणून आपण सर्व एकजुटीने एकत्र येऊया, या मंदिरासाठी पाठबळ बनूया. प्रत्येकाने आपलं सहकार्य करा. तुम्हाला जेवढं शक्य होईल एक युरो, दोन युरो जे काही असेल, फुल ना फुलाची पाकळी मंदिरासाठी दान करा. आम्हाला असं झालंय, एक उदाहरण देतो. ज्यावेळेस ना तुमच्यात कोणी वारीला गेलं असेल ना, तर पंढरपूरच्या अलीकडचा मुक्काम असतो वाखरीचा, आणि वाखरी ते पंढरपूर एक पाच ते सहा किलोमीटरचं अंतर आहे. मी सात वर्ष झालं वारी करतोय. ज्यावेळेस आपण वाखरीच्या जवळ जातो ना, वाखरीमध्ये थांबायची इच्छा होत नाही. कारण का? अरे पंढरपूर जवळ आलाय आता, ठीक आहे, वाखरीत काय थांबायचं, जाऊ डायरेक्ट पंढरपूरला. मी स्वतः करतो, शेवटच्या गावावरून वाखरीला न थांबता डायरेक्ट पंढरपूरला जातो. आणि बेल्जियम ही वाखरी झाली, खरं सांगतो म्हणजे
हे खरं आहे बरं का. आणि तेव्हा पाय पण इतके पटापट चालतात आणि अजिबात दुखत
हो तर म्हणजे बेल्जियमला मुक्काम करायचा होता आम्हाला, पण आता मनाची ओढ लागलेली, कारण घरापासून मी आता जवळपास सदुसष्ट दिवस लांब आहे आणि त्याच्या अगोदर लंडनवरून इंडियाला प्रवास पण होता, तर ओढ लागलेली आता माघारी जायची. तर ही प्रतिकात्मक वाखरी आहे आपली. आणि वाखरीमध्ये थकवा दूर करण्यासाठी दोन गोष्टी होतात. सगळ्या संतांच्या दिंड्या पूर्ण maharashtra तून या वाखरीत एकवटतात आणि तिथं रिंगण होतात आणि वाखरीमध्ये तो जो थकवा आलेला असतो वारीचा तो काढायचा असतो आणि मग आपण पांडुरंगाकडे जातो. आणि I think आज ते तुमच्या बेल्जियम मंडळाने केलेलं आहे की आज तुम्ही तो जो थकवा आलेला होता आम्हाला तो तुम्ही काढून टाकलेला आहे. प्रतिकात्मक आपलं हे गोल रिंगण होतं. विठ्ठल रुक्मिणीकडे आशीर्वाद मागतो की आमचं आपलं जे मंदिर आहे ते उभं राहिलं पाहिजे आणि हक्काने या आणि सांगा की ज्यावेळेस ब्रसल्समध्ये तुमच्या पादुका आल्या होत्या त्यावेळेस आम्ही हात लावून या पादुकांचं दर्शन घेतलं होतं आणि आता त्याच पादुका मंदिरामध्ये स्थापन झालेल्या आहे. तो जो अभिमान असेल ना तो आपण सगळे मिळून शेअर करूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
We all are here for our kids. They might not understand something what is happening. They might not realize that probably it's, it's not their age. Even when we were of their age, probably we hardly could understand anything. But they made sure, without getting tired, they made sure they took us to the temples, social gatherings, and made sure that all cultural activities are passed on.
आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. आली विटेवरी उभा वामांगी रखुमाई दिव्य शोभा पुंडलिकाचे भेटी ब्रह्मालेगा चरणी वाहे भीमा उद्धरी वाळू आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागेमध्ये सोडून या देती दिंड्या पताका वैष्णदेव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राधिका वल्लभा आले जीवनगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती चंदू जन येती चंद्रभागेमध्ये स्नान जे करती गोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनु वेगला माझा आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी नारद तुंबर हे सामगाय.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की, भारत माता की, हर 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 हर.
समुद्रापलीकडे बेल्जियमला आले आहेत आणि आपण सर्व त्याच्या दर्शनासाठी इथे जमलो आहोत. खरं तर हे आपल्या सर्वांचं लोकांपर्यंत पोहोचलं. त्यामुळे महाराष्ट्राच्या साहित्यात फक्त ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांनी जवळपास तीनशे.
आपला इंडियन फूड स्टॉल लागला आहे. हा चाटचा स्टॉल आहे आणि आम्ही पापडी चाट घेतला आहे, जो संपत आलेला आहे. अं, कसं वाटतंय तुला ते पापडी चाट?
मी ऑलरेडी पुरणपोळी आणि श्रीखंड खाल्लंय, खूपच चांगलं आहे, घरगुती एकदम पुरणपोळी. आणि पुरणपोळी बरोबर आम्ही दाबेली घेतली आहे, पापडी चाट घेतलाय.
पंढरीची वारी बेल्जियम मध्ये अटेंड करून तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान, अप्रतिम अप्रतिम होतं आणि एक्सपेक्ट नव्हतं केलं की एवढ्या छान प्रमाणात, मोठ्या प्रमाणात होईल आणि पहिल्यांदा अ, भारताच्या बाहेर राहून एवढं सुंदर रीतीने केलं. सगळे अ, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या आणि खूप खूप मजा आली. खूप खूप शुभेच्छा, खूप thank you so much.
काकू, तुम्हाला कसं वाटलं?
अप्रतिम, अतिशय सुंदर झाला कार्यक्रम. खरं तर सांगू का, मला असं वाटलं की हा अ, सोहळा इथे पाहण्याचं आज मला भाग्य लाभलं. याहून जास्त मोठं भाग्य तो म- vithu Mauli काय देणार. त्यांनी मला हे दिलं, ह्याच्यासाठी मी त्याची खरोखर कृतज्ञ आहे, अंबज्ञ आहे. खूप छान वाटलं. लवकर कार्यक्रम सुरू झाला असता तर जास्त वेळ घालवता आला असता माऊली.
तुझ्या आता तुझा अनुभव सांग, कसा होता?
पांडुरंगाच्या पादुकाचं दर्शन घेऊन खूप आनंद झाला. कार्यक्रम खूप छान ऑर्गनाईज केला होता. अ, बेल्जियममध्ये अ, शिवगर्जना, ढोल पताका, टाळ मृदुंग यांनी अ, पांडुरंगाच्या पादुकाचं आगमन झालं. हे पाहून खूपच छान वाटलं. खूप छान अ, कार्यक्रम पूर्णपणे त्यांनी पार पाडला आणि फूड पण खूप छान होतं. स्पेशली पुरणपोळी, अ, पापडी चाट आणि दाबेली. ओव्हरऑल खूप अ, छान अनुभव होता. Thank you.
Namaste Virochananda, Shri Gurudev.
It
How was your experience?
was a very good experience. We were very pleased to see that uh, Panduranga Vitala is coming, because we have also this temple close by. So it's very dear to us, very dear to our Guru, Paramahamsa Vishwananda. So it's such a blessing to have the Padukas going through the country and, uh, and be there with you.
Uh, so is it okay if you could uh, elaborate more on the temple?
So we have a temple which is close to Brussels. It is uh, Braine-l'Alleud. Um, this temple has been inaugurated in twenty twenty-one by Paramahamsa Vishwananda himself, our Guru. Um, and so the main deities is Panduranga Rukmini. We have also Narasimha and Mahalakshmi in the temple. Um, yes, so it's a very blessed place.
Okay. Yeah, thanks. Uh, thanks for sharing.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आमचा ब्लॉग आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. maharashtra मल्हार ढोल पथकाचा परफॉर्मन्स कसा वाटला हे देखील सांगा. मागच्या वर्षी गणपती आगमन सोहळ्यामध्ये त्यांनी देखील परफॉर्मन्स केला होता. तो ब्लॉग मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकत आहे, नक्की बघा. आम्हाला तर आजचा हा सोहळा बघून खूप छान वाटलं. आपली मराठी संस्कृती इथले युरोपियन लोक एक्सप्लोर करत आहेत ते बघून मला खूप छान वाटत आहे. तुम्हाला जर आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत आनंदी राहा आणि बोला जय हरी विठ्ठल.